राहुलजी गांधी यांचं अभिनंदन आपण करतोय अनेक वर्षाची मागणी होती की राहुलजी गांधी ते धरून अनेक वेळा सभागृहात सभागृहाबाहेर देशामध्ये दे। जिथं दे जाईल तिथं सांगत होतं की राष्ट्रीय जनगणना झाली पाहिजे तसेच भारतीय जनता पार्टीचे त्यांची खिल्ली उडवत होते राहुलजी गांधी अनेक वेळा मागणी करत असताना सभागृहात देखील अनेक मंत्र्यांनी त्यांची खिल्ली उडवली होती पण शेवटी सत्य परीक्षा नव्हता आहे लेकिन पराजित नाही होत आहे त्याचप्रमाणे राहुलजी गांधींनी कायम ही मागणी केली की, की जातीय जनगणना झाली पाहिजे या देशामध्ये कुठल्या समाजाचा कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा त्याची जनगणना त्याप्रमाणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि शेवटी सरकारला झुकावं लागलं अनेक अशा मागण्या होत्या की कोविडच्या असेल नोटाबंदीच्या असेल शेतकरी कायद्याच्या वेळेस असेल राहुलजी गांधींनी ती मागणी केली होती पण त्यावर भारतीय जनता पार्टीने त्याच्यावर बहुमत असल्यामुळं त्यांनी त्यांनी घाव केला पण आज पूर्ण देशाला कळालं की राहुलजी गांधी जे मानत आहेत त्यांना विजन आहे आणि विजन असल्यामुळं त्यांच्या ज्या ज्या बातम्या मागच्या होत्या त्या सरकारला ह्या ठिकाणी मान्य करावं लागल्या आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आमच्या खासदार प्रळीता शिंदे व शिंदेसाहेबांच्या वतीनं राहुलजी गांधी यांचं आभार मानतो की शिवजी सरकारला झुकावं लागलं ला, आणि जातीय जनगांना त्यांना या ठिकाणी करायचं घोषित करावं लागलं ला, तर आम्ही सगळेजण राहुलजी गांधी संघर्ष करो हम तुम्हारे साथ आहे आणि ह्याच्या पुढे देखील असे महत्वाचे निर्णय राहुलजी गांधींच्या बाजून लागतील सरकारला आता विजन राहुलजी गांधींचं कळालंय त्यामुळे आता त्यांनी घोषणा केली आम्ही सर्वजण या घोषणेचा अभिनंदन करतोय अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनता संघर्ष न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका